Ambernath शहरातील गोरगरिबांची दिवाळी गोड करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून अवघ्या 10 रुपयात दिवाळी फराळ साहित्य वाटप करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे पश्चिमेला खुंटवली परिसरातील भवानी चौकात तर पूर्वेला छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवसेना शहर शाखेत शिवसेनेचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर तसेच माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. मागील 40 वर्षांपासून शिवसेनेच्या माध्यमातून शहरवासियांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्याच अनुषंगानं मागील 12 वर्ष शहरातील गोरगरिबांची दिवाळी गोड करण्यासाठी बाजारभावप्रमाणे जवळपास 500 ते 600 रुपये किमतीचं दिवाळी फराळ साहित्य अवघ्या 10 रुपयांमध्ये उपलब्ध करून देण्यात आलं. जवळपास 5 ते 6 हजार कुटुंबियांना हा दिवाळीचा शिधा देण्यात आला. दिवाळी फराळ साहित्यामध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, मैदा, साखर, पोहे, अर्धा किलो डाळ, तेलाची पिशवी, 250 ग्रॅम शेंगदाणे, 100 ग्रॅम डाळ्या आणि चिवडा मसाला अशा फराळ साहित्याचा समावेश आहे. अनेकांनी शिवसेनेच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय.
प्रतिसाद खूप आहे, कारण लोकांना माहिती आहे की दरवर्षी हा उपक्रम शिवसेना राबवते. गेल्या 12 वर्षापासून आम्ही हे दिवाळीचे साहित्य नागरिकांना मोफत आणि फक्त निशुल्क म्हणजे 10 रुपये, जे बाजारभावात 600 रुपये ज्या वस्तूंची किंमत आहे ती फक्त शिवसेनेच्या माध्यमातून 10 रुपयात मिळते आणि नागरिक हे घेण्यासाठी उत्सुक असतात. महिला भगिनी दिवाळ सण आला की त्यांना माहिती आहे की शिवसेनेचा आनंदाचा शिधा यावर्षी शासनाचा आनंदाचा शिधा जरी नाही मिळाला, कारण आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, अनेक संकट शेतकऱ्यांवर आले, त्या अनुषंगाने शासनाचा आनंदाचा शिधा यावर्षी नागरिकांना नाही मिळाला, परंतु शिवसेनेचा आनंदाचा शिधा हा नक्की मिळणार ही खात्री या अंबरनाथकरांमध्ये नेहमी आहे. आणि आम्ही हा कार्यक्रम परवा पश्चिमेला घेतला, आज पूर्वेला घेतला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतो. माता भगिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद असतो आणि त्यांचा आनंद बघून आम्हाला देखील फार आनंद होतो. हा उपक्रम आम्ही काही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कधी करत नाही. दरवर्षी हा उपक्रम असतो आणि यापुढे देखील चालू राहील. यामध्ये रवा, मैदा, पोहे, साखर, गोडे तेल, डाळ्या, शेंगदाणे, म्हणजे जे साहित्य फराळ बनवायला लागतं ते सगळं साहित्य आहे आणि त्याच्याबरोबर पिशवी देखील एक आहे. पूर्वेला आम्ही जवळजवळ 4000 पाकिट वाटले. आज या ठिकाणी 2000 पेक्षा जास्त सुद्धा पाकिट अजून वाटप चालू आहे. दुपारी साधारण अजून 1-1.5 तासापर्यंत हा कार्यक्रम चालेल.